दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी ठीक बारा वाजता सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने तहसील कार्यालयावर हजारो स्त्री पुरुष हातात लाल झेंडा घेऊन लढेंगे जितेंगे चालू छे बाय चालू हमारी लढाई चालू छे आमू आकाईच्या घोषणा देत रॅलीची सुरुवात झाली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा महात्मा गांधी पुतळा ते बाजार गल्ली मार्गे तहसील कार्यालयात मोर्चा पोहोचला तहसीलदार यांनी निवेदन स्वीकारले त्यानंतर महात्मा फुले रचित सत्याचा अखंड गायन करून शिष्टमंडळासह तहसीलदार सुरेखा जगताप वन खात्याचे अधिकारी सुनीता पाटील यांच्याशी चर्चा करण्यात आली तपल एकूण बावन्न मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली त्यातील स्थानिक प्रश्नांबाबत तातडीचे आदेश काढण्यासाठी शिष्टमंडळाने भाग पाडले एकूण बावन्न मागण्यांबाबत चर्चा करण्यात आली तब्बल दोन तास चर्चा करून आंदोलनवर तोडगा काढण्यात आला स्थानिक मागण्यांबाबत तहसीलदार यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले सातपुडा एक्सप्रेस न्यूज नवापूर मुख्य संपादक सुनील गावी आज सत्यशोधक शेतकरी सभा सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने नवापूर तहसील कचेरीवर धडक मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता हा मोर्चा गेल्या सात बारा दोन रोजी नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा आयोजित करण्यात आला आला होता त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी लेखी आश्वासन दिले त्याची अंमलबजावणी आठ महिने उठून सुद्धा इथले प्रशासन करत नव्हते त्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला होता तसंच नाशिक या ठिकाणी पैसा कायद्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे यासाठी विद्यार्थी जे आंदोलन करत आहेत त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला होता अशा स्थानिक प्रश्नावर चर्चा व्यवस्थितपणे तहसीलदार साहेबांशी चर्चा झाली आणि ज्या काही स्थानिक मागण्या होत्या त्याच्यावर लगेच निर्णय घेण्यात आलेला आहे जो आतापर्यंत कुसुम सोलर पंप योजना हा वनपटाधारक शेतकऱ्यांना भेटत नव्हता तो मिळण्यासाठी तलाठीकडून आ, ना हरकत दाखला आणि कारणेपुरता नकाशा जो स्रोत असल्याबद्दलचा दाखला हे तलाठी देत नव्हते त्या दाखले देत नसल्यामुळे आदिवासी वना का दावेदारी या योजनेपासून वंचित होता तर ते आता देण्याचा आदेश मान्य तहसीलदार साहेब करतायत तसंच गेल्या वर्षी कपाशी आणि सोयाबीनचं अनुदान यासाठी सत्यशोधक शेतकरी सभेनं आवाज उठवला ते मंजूर झालं परंतु त्या योजने अनुदानातून ज्या आदिवासी वनक्का दावेदारांनी आवाज उठवला त्यांनाच वगळण्यात आलेला आहे आमची मागणी होती की आदिवासी वनक्क दावेदारांनी आवाज उठवल्यामुळे ते मंजूर झालेले त्या योजनेत आदिवासी व दावेदार प्रलंबित सह सगळ्यांना समाविष्ट करून कपाशी आणि सोयाबीनचं अनुदान वाटप करण्यात यावे त्या त्याच्यानंतर हा जो प्रॉब्लेम निर्माण होतो तो ई पीक पाहणी मध्ये पीक नोंद होत नसल्यामुळे हा प्रॉब्लेम आहे त्यामुळे त्या ई पीक पाहणी नोंदमध्ये दुरुस्त करण्यात यावा जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत ऑफलाईन पीक नोंदणी तलाठ्यांना करण्याचा आदेश मान्य तहसीलदार साहेबांनी दिलेला आहे अशा स्थानिक प्रश्नावर हा आजचा मोर्चा हा आयोजित करण्यात आलेला होता आणि तो व्यवस्थित चर्चा झाल्यानंतर सोब व्यवस्थित चर्चा झाल्यानंतर चांगले निर्णय झालेले आहेत जर या निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये असाच मोठं आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा आजच्या या मोर्चाच्या वतीने आम्ही देत आहोत